राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया संत श्री सावतामाळी यांचं चरित्र. जन्म इसवी सन 1250, निर्याण तिथी आषाढ वद्य चतुर्दशी, शके 1217 म्हणजेच 25 जुलै 1295. संत सावतामाळी हे श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रभावळीतले ज्येष्ठ संत होते. संत सावतामाळी यांचा जन्म इसवी सन 1250 साली झाला. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अरण हे सावतामाळींचं गाव होतं. दैवू माळी हे सावतामाळींचे आजोबा होते. ते पंढरीचे वारकरी होते. त्यांना दोन मुलं होती, पुरसोबा आणि डोंगरोबा. यातील पुरसोबा हे धार्मिक वृत्तीचे होते. शेतीचा व्यवसाय करून ते भगवंताची सेवा करीत असत. या पुरसोबांच्या पोटी सावतोबांचा जन्म झाला. या घराण्याचे मूळ गाव मिरज संस्थानामधील औसे हे होय. पण सावतामाळींचे आजोबा श्री दैवू माळी हे अरण या गावी स्थायिक झाले. सावतामाळींचा विवाह जनाई या नावाच्या मुलीशी झाला. या दाम्पत्याने उत्तम संसार केला. या दाम्पत्याला विठ्ठल आणि नागाताई अशी दोन अपत्य झाली. सावतामाळींना लहानपणापासूनच विठ्ठल भक्तीमध्ये रस होता. फुलं, फळं, भाज्या आदी पिकं काढण्याचा त्यांचा पारंपरिक व्यवसाय होता. पिकाला पाणी देत असताना, खुरपताना मुखानं अखंड हरिनाम ते घेत असत. पिकांची मशागत करावी, गाईगुरांना प्रेमानं सांभाळावं, चांगलं भरघोस पीक काढावं, अडलेल्यांना मदत करावी, हीच खरी पांडुरंगाची भक्ती आहे अशी त्यांची मनाची धारणा होती. ते शेतीमध्ये रमत, त्यामुळं ते शेती सोडून कुठंच गेले नाहीत. पंढरपूरला सुद्धा गेले नाहीत. एक दिवस पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची दिंडी त्यांच्या शेताजवळच्या रस्त्यावरून चालली होती. सावतामाळी यांना टाळ पखवाजाचा आवाज आला म्हणून ते शेतातून बाहेर आले. सगळ्या वारकऱ्यांना आपल्या शेतात बोलावलं, त्यांची प्रसादाची व्यवस्था केली आणि त्या वारकऱ्यांची पूजा केली. वारकरी निघाले म्हटल्यावर त्यांनी त्यांच्या पायावर डोकं टेकवलं आणि वारकऱ्यांना म्हणाले, पंढरपूरला निघाला आहात, पांडुरंगाला माझाही नमस्कार सांगा.
हे वाक्य ऐकून वारकरी चकित झाले. त्यांना वाटलं की अरण हे गाव तर पंढरपूरच्या वाटेवर आहे, जवळ आहे, मग ते आमच्याबरोबर पंढरपूरला का येत नाहीत? ही शंका त्यांनी सावतामाळींसमोर प्रकट केली. तेव्हा सावतामाळी म्हणाले, मी कसा येऊ? मी आलो तर देव माझ्यावर रुसेल, मला रागवेल. हे ऐकल्यावर वारकरी म्हणाले, देव का रागवेल? तेव्हा सावतामाळी म्हणाले, अहो, पांडुरंग माझ्या या शेतातच राहतो. शेतात मळ्यात राबणं, भाजीपाला पिकवणं, येणाऱ्या जाणाऱ्यांना अन्न पाणी देणं हीच माझी विठ्ठल भक्ती आहे. हा मळा हेच माझं पंढरपूर आहे. असं असताना मी पंढरपूरला येऊन काय करू? हे वाक्य ऐकल्यावर वारकरी खजील झाले. पांडुरंग केवळ मूर्तीत नाही, तर आपण जे शुद्ध भावानं कर्म करतो त्यातही पांडुरंग आहेच. तिथेही पांडुरंगाची भेट होते असा संदेशच सावतामाळींनी त्यांना दिला. म्हणून सावतामाळी म्हणतात, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, मोट नाडा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी, सावत्याने केला मळा विठ्ठल पायी गोविला गळा. श्री नामदेव महाराजांना अहंकार झाला होता की मीच खरा पांडुरंगाचा भक्त आहे आणि मीच एकटा भगवंताचा लाडका आहे. हा अहंकार काढून घेण्याकरता भगवंतानी एक युक्ती काढली. पांडुरंग परमात्मा म्हणाला, नाम्या, मी पळून जातो आणि तू मला हुडकून दाखव. असं म्हणून भगवान पळून गेले. श्री नामदेव महाराजांच्या बरोबर श्री ज्ञानेश्वर महाराज होते. भगवंतानं काय केलं तर वाटेत जाताना माळा, फुलं अशा खुणा टाकत गेले. त्यायोगे श्री नामदेव महाराज त्यानुसार मागे येतील. याप्रमाणे भगवान सावतोबांच्या मळ्यात थांबले. सावतोबांना भगवंतानं मिठी मारली आणि म्हणाले, सावतोबा, माझ्या मागे दोन चोर लागलेत, पटकन तू मला कुठंतरी लपव. हे ऐकून सावतोबा म्हणाले, भगवंता, अशी कोणती जागा आहे जिथं तू कुणाला दिसणार नाहीस? तेव्हा भगवान म्हणाले, सावतोबा, तू मला तुझ्या उदरात लपव. त्याप्रमाणे सावतोबांनी खुरप्यानं आपलं पोट फाडलं आणि त्यात भगवंताला लपवलं. इकडे भगवंतांचा शोध घेत घेत नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज मळ्यात आले आणि म्हणाले, आमचा देव पाहिलाय का हो तुम्ही? नामदेव महाराजांना भगवंताचा विरह सहन होईना. ते रडू लागले आणि भगवंताला म्हणू लागले की भगवंता, तू मला सोडून का गेलास?
नामदेव महाराजांचं रडणं बघून सावता माळींनी त्यांना जवळ घेतलं, मुखावरून हात फिरवला आणि विचारलं, नाम्या का रडतोस? तुला काय झालं ते मला सांग. तेव्हा नामदेव महाराज म्हणाले, देव मला सोडून पळून गेलेत. माझं काय चुकलं म्हणून देव मला सोडून गेले? असं म्हणत नामदेव महाराजांनी सावतोबांच्या पायाला मिठी मारली आणि म्हणाले, सावतोबा, तुम्हीच मला त्यांची भेट घडवून द्या. श्री नामदेव महाराजांचा अहंकार गेला याची जाणीव सावतोबांना झाली आणि त्यांनी नामदेव महाराजांना अक्षरशः पोटाशी धरलं. त्यावेळी त्यांना सावतोबांच्या पोटातून भगवंताचा शेला बाहेर आलेला दिसला. श्री नामदेव महाराजांनी ओळखलं आणि भगवान सावतोबांच्या पोटातून बाहेर आले. नामदेव महाराजांनी भगवंताला कडकडून मिठी मारली. श्री सावतामाळींनी आता देह ठेवायचं ठरवलं. अंगात ताप आला होता. उठोनी प्रातःकाळी करोनिया स्नान, घालुनी आसन यथाविधी. नवज्वरे देह पीडिला अत्यंत, परिमनी आर्त विठोबाचे. प्राणायाम करुनी कुंभक साधिला, वायुनिरोधिला मूळतत्वी. शके 1217 शालिवाहन शक, मन्मथनाम संवत्सर असे. ऋतु ग्रीष्म कृष्ण आषाढ चतुर्दशी, आला उदयासी सहस्रकर. सावता पांडुरंग स्वरूपी मिनला, देह समर्पिला ज्याचा त्यासी. अशा या सावता माळींनी आपल्या मळ्यातच अरण इथं आषाढ वद्य चतुर्दशी शके 1217 म्हणजेच 25 जुलै 1295 या दिवशी देह ठेवला. आषाढी यात्रा सोहळा झाल्यावर विठ्ठलाची पालखी सावता माळींच्या भेटीला जाते आणि पुण्यतिथी दिवशी दोघांची अनोखी भेट होते. असा सावता माळींचा अधिकार होता. सावता माळींचा अत्यंत महत्त्वाचा अभंग असा आहे. नामाची या बळे न भिऊ सर्वथा, कळीकाळाच्या माथा सोटे मारू. वैकुंठीचा देव आणूया कीर्तनी, विठ्ठल गाऊनी नाचो रंगी. सुखाचा सोहळा करुनी दिवाळी, प्रेमे वनमाळी चित्ती धरू. सावता म्हणे ऐसा भक्तिमार्ग धरा, तेणे भक्तिद्वारा ओळंगती.
परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री सावतामाळी यांची आरती. आरती सावतामाळी गुरुकृपा लाभली, साधन साधुनिया जगी कीर्ती लाभली, आरती सावतामाळी. देवाचा मळा केला, ऊस तेथे पिकविला, जाई जुई शेवंतीला बहु बहार आला, आरती सावता माळी गुरुकृपा लाभली, साधन साधुनिया जगी कीर्ती लाभली. ऐसे हे सावताजी सर्व संतांसी मान्य, म्हणून दासराम तया लागी शरण, आरती सावता माळी गुरुकृपा लाभली, साधन साधुनिया जगी कीर्ती लाभली, आरती सावता माळी. हे होतं संत श्री सावतामाळी यांचं चरित्र. श्रावण शुद्ध षष्ठीला परमपूज्य श्री दासराम महाराज केळकर यांचं चरित्र आपण ऐकूया. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.